नमस्कार. आणि जोशींनी मर्सिडीज घेतली. स्थळ कुठलीही हाऊसिंग सोसायटी, मुंबई, ठाणे, पुणे इत्यादी. काळ सध्याचाच. अहो कुलकर्णी, त्या जोशाने म्हणे नवीन गाडी घेतली, देशपांडे म्हणाले. आता देशपांडे, कुलकर्णी, साने असे सगळे नव्याने निवृत्त झालेले नवनिवृत्त काका नेहमीप्रमाणे सोसायटीतील बाकड्यावर बसलेले होते. संध्या सकाळी वॉक झाल्यावर आणि संध्याकाळी उगाचच फेरफटका मारायला जाऊन झाल्यावर नंतर गॉसिप करणं हे महत्त्वाचं इति कर्तव्य. अरे वा, नवीन स्कूटर घेतली का जोशी काकांनी? इति कुलकर्णी. अहो स्कूटर नाही, फोर व्हीलर, कार कार. असं होय, मला वाटलं जोशी पुण्याचे ना मूळचे, पुण्यात स्कूटरला पण गाडी म्हणतात म्हणून आपलं. अहो स्कूटरचं काय घेऊन बसलात, साधीसुधी नव्हे, चांगली मर्सिडीज गाडी घेतली. हे ऐकून मात्र सगळ्यांचे आ वासले आणि खूपशा जणांच्या छातीत सुद्धा जरा कळ आल्यासारखं पण झालं. साने काकांनी तरी पॉईंट काढलाच, सेकंड हँड असेल कोणा कंपनीच्या डायरेक्टराची, झाली काही वर्ष वापरून की देतात फुंकून, नवीन घेतली की डेप्रिसिएशन मिळतं ना दाखवायला. अहो चांगली ब्रँड न्यू आहे, कोरी करकरीत, चांगलाच डल्ला मारलेला दिसतोय या जोशाने. याचे आजोबा मास्तर आणि वडील बी एस टीत होते, मी ओळखतो की लहानपणापासून. जोशाने एवढे पैसे आणले कुठून हो? सरकारी खात्यातही नव्हता लेखाचा अंडर the table कमाई करायला. व्हाईस प्रेसिडेंट होता ना कंपनीत, परचेस याच्या हातात होतं की काय, असं म्हणत दोघांनी एकमेकांना टाळी दिली. तेवढ्यात एक झोकदार वळण घेत मर्सिडीज बाकड्यासमोरच उभी राहिली आणि गाडीतून दस्तूर खुद्द जोशीच उतरले. हातात पेढ्यांचा बॉक्स. सगळ्यांना पेढा देत जोशी म्हणाले, पेढा घ्या, पणशीकराचा आहे. गाडी घेऊन सिद्धिविनायकाला गेलो होतो तेव्हा खास तिकडून आणले पेढे. डायबिटीसची एक गोळी जास्त घ्या एक दिवस. हो छातीत जळजळते, ॲसिडिटीची गोळी घ्यायला लागेल आज. देशपांडेंनी खरं काय ते सांगून टाकलं आणि त्यामुळे हास्याबरोबर चर्चाही रंगली आणि गाडी अखेर त्या मुद्द्यावर आलीच. जोशी, नाही म्हणजे एवढी मर्सिडीज वगैरे म्हणजे? अहो मी पण आधी नव्हतोच घेणार. मी म्हटलं पण घरी, आपल्याला काय करायची उगाच मर्सिडीज बिर्सिडीज, पोस्टात सिनियर सिटीजन स्कीममध्ये पैसे गुंतवणारे आपण, अर्धा टक्का जास्त मिळाला की खुश. हो मग? हो मी रिटायरमेंट घेतली नुकतीच, तेव्हा फंड आणि ग्रॅच्युटीचे पैसे मिळाले, पण मला काही पेन्शन बिन्शन नाही. हो जोशी म्हणून तर म्हटलं अशी उधळपट्टी तुम्हाला माहितीच आहे. माझ्यावर माझ्या आजोबांचा भारी जीव. तर आत्ता मी साठ पूर्ण झालो. त्या दिवशी आजोबा माझ्या स्वप्नात आले आणि म्हणाले, तेवढ्यात जोशी काकू लगबगीने मागून आल्या आणि काकांना ओरडू लागल्या, अहो आजही तुम्ही इकडे बाकड्यावर चकाट्या पिटत बसलात, तिकडे माझे वडील आणि भाऊ वहिनी आलेत, चला आधी घरी. जोशी दाम्पत्य लगेच नवीन मर्सिडीजमध्ये ऐटीत बसलं आणि गाडी एक सुबक्स वळण घेऊन निघून गेली. मर्सिडीजसाठी जोशांनी पैसे कुठून आणले या रहस्यभेदासाठी पुढच्या लघुलेखाची वाट पाहत सगळे बाकड्यावरच थांबले. मिजो मर्सिडीज बेन्झ दिवस दोन हजार चोवीस. आजचा बोनस, तुमच्या सगळ्यांच्या माहितीतील एका जोशाने खरंच काल मर्सिडीज घेतली. मीच तो. त्याच मर्सिडीजचे दोन फोटो. नमस्कार.